हाळी हंडरगुळीत पावसाची हजेरी, पिकांना मिळाले नवचैतन्य. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. बऱ्याच दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा हाळी हंडरगुळी परिसरात दमदार पाऊस पडल्याने पिके बहरली आहेत. मानसलग दहा दिवस पावसाच्या उघडीपीने कडकडीत ऊन पडल्याने परिसरात उकाडा वाढला होता, त्यामुळे अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. तसेच जमिनीतील ओलावाही कमी झाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले होते. परंतु तब्बल दहा दिवसाच्या विश्रांतीनंतर पाच ऑगस्ट रोजी अर्धा तास पाऊस पडल्याने हाळी हंडरगुळी परिसरातील खरीप पिके तरली आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाहीत. तरीही अद्यापपर्यंत नदी, नाले, तलाव कोरडेच. यंदा फक्त रिमझिम पाऊस पडला असल्याने या भागातील सर्व जनतेची जीवनवाहिनी असलेला तेरू मध्यम प्रकल्प अद्यापही कोरडवाहू जोत्याखाली आहे. तसेच परिसरात असलेले छोटे मोठे साठवण तलाव, नद्या, नाले हे पण कोरडेच आहेत. म्हणून आता खरी गरज आहे ती या परिसरातील तेरू मध्यम प्रकल्पासह नदी व साठवण तलाव पाण्याने ओसंडून वाहण्याची आणि यासाठी सगळ्या जनतेला प्रतीक्षा आहे ती मुसळधार पावसाची. दरम्यान आजच्या पावसाने पिकांना बहार आल्याने पुन्हा सर्वांना समाधान पसरले आहे.